बोलो जय बाप्पा की. बाकी आपली पब्लिक बघ, पब्लिक कुठे बसलेली आहे. चलो तिकीट निकालो ऐसा तिकीट. हा गई. काय घेतलं? बुर्रुस. जाड घेतलं का पातळ घेतलं? तोंडबा अक्रूट. अशोक काका आणशील आणशील
मग बाबा आपण कसं पितोय.
सकाळ झालेली आणि आपण आहोत जम्मूमध्ये. आपल्या सर्वांनी रूम डिवाईड केलेले आहेत. इथं आपले अर्धे लोक आहेत, या रूममध्ये अर्धे लोक आहेत आणि या रूममध्ये आपण आहोत. आणि सकाळ सकाळी मस्त नाश्ता आहे, मिसळ पाव, ब्रेड पाव वगैरे आहे. खायला बसले पप्पा. आणि आपल्याला जायचं आता. आपली जी ट्रेन कॅन्सल झाली आहे ना आपली जम्मूवरून जयपूर, त्या ट्रेनचा काहीतरी आपल्याला प्रॉब्लेम झालेला आहे. तर तेच तिकीटचा इश्यू चालू आहे आपला, म्हणून आपण चाललो आता रेल्वे स्टेशनला जाऊ जम्मूच्या, जाऊन डायरेक्ट तिकडे भेटू शकतो. मी पोरं निघालेले आहेत. भावाश पण उठलेलं आहे सकाळ सकाळी. तर चाय नाश्ता वगैरे करून निघालो आपण आता रूममधून बाहेर. आता आलो आपण त्या चौकामध्ये आलोय. आता चाललोय आपण रेल्वे स्टेशनला तिकीटचं काम करायला. सर्वजण निघालो आपण, तर जाऊ आपण. आपली रूम इथंच आहे, पेट्रोल पंप आहे, जो सर्कल आहे, तो सर्कल या साईडला आपली रूम आहे. मित्रांनो बस बसली, बस बस डायरेक्ट बस भाई, साधं काम नाही का? ओ TC, ओ TC, ticket काढायला बस. या बसमध्ये सीन काय माहिती आहे का? आपली तर कशा एसटी स्टॉपवरती येतात, थांबतात आणि लगेच निघतात. मग इथं कसं माहिती आहे का की कस्टमर आतमध्ये येसपर्यंत कस्टमरला आणायला गेला तर स्टॉपवरती द्या की रेल्वे स्टेशनला बसताली येते का म्हणून. आपली तर कसं आहे, आणा येतो आणा तर भाडवे द्या. इथं बघा, इथं आम्ही बसलो 9 जण. मी या दोघांना आणायला गेला होता तो. आता चालली आपली बस. आणि बघा नदी बघा कशी लागली, सुकी सुकी नदी पूर्ण भरा थोडं नाही बघ ना, पूर्ण बर्फाचं पाणी आहे. जम्मू तवी रेल्वे स्टेशन समोर स्टेशन आहे इथं. चाललोय पण आता बसने उतरला आपल्याला इकडे मागं. ट्रेन भेटलेली आपल्याला, सॅम्पल दाखवला ट्रेनमध्ये. बघा तो डबा घेऊ लावू कुठे चिपकून टाकू डायरेक्ट कुठे तरी. सगळी गँग लागली आपली लाईनीला तिकिटाच्या. बघा, सगळी total gang, total gang, total gang, total gang. Cameraman बजाव म्हणून, कॅमेरामॅन खाली खाली वाक, खाली वाक, खाली वाक. अजून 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 झोपून काढ ना.
गाईज जाम आगायले. इपोच घे, इपोच घे. हा गेली.
हा रुपये सर बघू.
इमाण्याचे तिकीट कन्फर्म पाहिजे.
हा रुपया ना, कुठली गाडी आहे ती?
ए, इमाण्याचं लोकल तिकीट भेटलं मग फ्लाईट पण खाली. हो, बाय बाय बाय, इधर हो, इधर हो. मात्र आरीच नाही ना. हे माणसं बघा, आपले माणसं भेटतात बघा. Hi guys, hi guys. ए घे बँडला, बँडला, ए बँडला. New TC. आपला तिकीटचा थोडा लोचच होतोय ट्रेनचा. जम्मू टू जयपूर आपली ट्रेन कॅन्सल झाली, त्याच्यामुळं आपल्याला ऑप्शन कुठलाच भेटत नाही, कारण की कुठूनच तिकीट कन्फर्म होत नाही. म्हणजे इथून जरी दिल्ली जायचं झालं तरी बस करायला लागेल, परत दिल्लीवरून परत जयपूरला बस करायला लागेल. खूप धावपळ आहे. आणि आता बघू आता काय होतंय. आपल्याला आजचा दिवस जम्मूमध्ये आहेत आपण. आणि सगळ्यांचे रूम वगैरे इकडंच आहेत. इथं आपला रूम आहेत, बाकी या बिल्डिंगमध्ये, या बिल्डिंगमध्ये सगळे आपलीच लोक आहेत. आणि इथं जेवण बनतं सगळ्यांचा. इथं घेतलाय बनवला, इथं चिकन ठेवलं आहे शिजवत आणि चिकन आणि भात आहे. बाकी सगळे या रूममध्ये आहेत, बाकी या रूममध्ये पण आहेत काही लोक. इथं जेवणाची आता तयारी चालू आहे, सगळं किचन साफ करायला घेतलेलं आहे.
केलंय.
हे भात शिजवत ठेवला, चिकन शिजवायचं अजून. आणि इथं एक रूम आहे भूषण संची, सगळेजण बसले नाही इथं पुरी. बाकी इथं पहिल्या मजल्यावर सगळेजण आहेत, वरती पण आहेत, त्या बिल्डिंगमध्ये पण आहेत सगळेजण. मित्रांनो, वरती आलोय गच्चीवरती, सर्व सामान वगैरे आणलेलं आहे, चिकन आणलंय, कांदे वगैरे आणलेले आहेत. आणि आपली मंडळी बसली जेवण करायला. हे बघा पापलेट, मच्छी सब जगह मिळती आहे. आपली तर बसले सगळे जेवायला इथं. इथं आबुरीची भाजी आहे आज,
सुकी मच्छी केली.
सुकी मच्छी इथं भाजी आहे, इथं आमटी, चिकन, त्या पापलेट बिपलेट सगळं आणलेलं आहे. आपली मंडळी बघा बसलेली आहे. ए दीपक, या या या. हे बघ म्हातारे संत जेवण चालू आहे. हो काकी, काकी काय केलं जेवायला? चिकन. सगळे चिकन आहे का काय? मावरा नाही केलं कोणी? आमचे ते पापलेट आहेत. मग हे बघा इथं पण जेवण खाली झालं खाली. हे बघ हिला हिला लांबशी दिसलो, लांबशी. चिकन चालू आहे. सगळे बिल्डिंगमध्ये आपलेच आहेत, इथं पण आपलीच माणसं आहेत, इथं पण आपलीच आहेत. आपला चिकन झालेलं आहे मस्तपैकी, उकल आले इथं. आणि बघ घेतलाय बकरीचा भात. हे बकरीचा भात बघा गिद्दा गिद्दा आला सगळं. इथं अंडी बिंडी झालेली आहेत, अर्धी शाकाहारी, अर्धी नॉनव्हेज, अर्धी अंडी खाणारे आहेत. घेऊ जेवून. तर मित्रांनो संध्याकाळी 6:30 वाजलेले आहेत आणि आपण आलो शॉपिंगला. तर आपला इश्यू असाच आहे ट्रेनचा की आपल्याला जम्मूवरून दिल्ली ट्रेन भेटलेली आहे, ते आहे 8 वाजता. आपल्याकडे आता 1 तास आहे शॉपिंगला.
तर आपण आता आलो रघुनाथ मार्केटला. तर जाऊ पण पुढे आपले लोक पण सर्व गेलेले आहेत शॉपिंगला. आपण आलोय जम्मूच्या रघुनाथ मार्केटमध्ये. तुम्ही बघता समोर सर्व दुकानं लागलेली तिथं. आणि आपण गेलेले अक्रोड घेतलेले या दुकानातून बहुतेक. हा, याच दुकानात आपण अक्रोड घेतले होते. तर आपली सगळी पब्लिक इथं आहे, शॉपिंग करताय सगळेजण, इकडं तिकडं भटकलेत. काय कामा का झाले का शॉपिंग? शॉपिंग झाली का नाही?
हा, झाली झाली, खरेदी आली.
अरे घेतली वाटतं.
ये 5 पंचांना घ्यायचे, आमच्या पालखी आले ना जवळ, त्याच्यासाठी घ्यायचे.
हा हा, अच्छा, एक नंबर जोडी भारी आहे तुमची.
बरं दिसते काय? आकृती घेतले 10 किलो बस झाले.
10 किलो बस, 10 किलो काय बोल.
बस झालं.
हे बघा आतमध्ये शॉपिंग चालू आहे सगळ्यांची. आता आपली पब्लिक कुठे गेले आपण बघू. हा, आपली पब्लिक भेटलेली आहे. नक्षीची काय घेतली शॉपिंग? काय केलंस? काय घेतलं? बुर्रुस. जाड घेतलं का पातळ घेतलं? हे बघ, हे बघा इथं, हे बघा अक्रोड आपण याच दुकानातून घेतले होते गेले होते अक्रोड. आणि सर्व त्याच दुकानामध्ये पब्लिक आपली. आणि आपल्या घरी घेतले बदाम. किती 1 किलो ना?
अक्रोडवाला तर तोंड पण अक्रोड सारखे दाखवतो.
2 किलो होतं. कोण काका? प तोंडबा अक्रोड, प तोंडबा अक्रोड. हिने काय घेतला बघा. हा ये, काय बोलतोय ये? आई वे आका शपथ. चल कोटी बोलते. कितीला कोका? कितीला? दोन शॉपिंग झालेली आहे आणि गुरनूस बिनूस घेतलेले तिथं. झाले शॉपिंग सगळे. अक्रोड किती किलो घेतलं? बस पुरतींग कोणला बस झालं ना. हे बघ आता ही मोठी शॉपिंग आहे समईच्या बाजारमध्ये. सर्व इथं मॉल आहे हो. सगळं लावलेलं आहे, ते समय लावलेले आहेत. बाकी सर्व वानखेडीला आला देवेश. ए ए काका किती घेतले? अख्खे वर्षभराचे गेले होते कोणी
गावकीला वाटत आहे, गावकीला.
गावकीला?
आपल्या याचं मंदिर आहे, दत्ताचं मंदिर, तिथून एकविरेचं मंदिर.
हा हा, अख्खी गावाला वाटत आहेत का? अशोक काका अख्खे गावकीला वाटत बोलते. मित्रांनो 8:30 वाजले आहेत आणि वरती जेवण चालू आहे सगळ्यांचं. सोबत न्यायचं जेवण ट्रेनमध्ये. चपात्यामध्ये भुजत आहे इथं आणि सगळ्यांना जेवण बनतं इथं. चपाती भुजतात सगळेजण.
आमचं जेवण झालं.
आमचं जेवण झालेलं आहे सर्व. इधर बन रहा है बुर्जी,
सुकट बनवली, भाजी बनवली,
सुकट भाजी बिजी सगळं रेडी झालेलं आहे इथं. इथं बुर्जी चालू आहे. सगळेजण बसलेले परत जेवण करायला इथं बघताय. ए शीतल वहिनी, ए भावेश, इथं वरती वरती काय जेवायला? अरे वरती गच्ची बाबा जेवायला काय? हे बघा इथे, हे इथे खाली पण जेवण चालू आहे, इथं पण जेवण चालू आहे. काकी काय केलंय? बस सोबत नाही घेतलं काय? सोबत काय नाही घेतलं? आई पापलेट कुठे भेटले? सगळे सगळे इथं बॅगे बिगे आणले सगळ्यांनी बाहेर. आपण पण आपल्या बॅगे नेऊ खाली सगळे. अंड्याला कालव कालव केलेलं इथं, झटपट काम. अन्नाचं आमलेट इथं बॉईल अंडा तळलेला आहे, भरून घेऊ डायरेक्ट डब्यात. चिंबू हाय हाय हाय. मित्रांनो रूममधून पण निघालो सगळेजण, बॅगे बिगे घेतलेले सगळ्यांच्या. हे बघा सगळ्यांच्या बॅगे वगैरे आलेले इथं. जत्रा भरलेली आहे चांगल्या प्रकारे, सर्व सामान वगैरे भरतो आपल्या गाडीमध्ये. गाडी घेतली आपण. जम्मू स्टेशनला सर्व सामान वगैरे नेलेलं आहे आतमध्ये आपण. आणि इथं मेन म्हणजे चेकिंग करून जास्त होते चेकिंग इथं. आणि आपला मेन आपला होता गॅसचा लोचा होता आपला. कुठून नेऊ कुठून नेऊ करत होता, पण कसा तरी झोलमाल करून आपण या साईडून नेलेलं आहे. फुल गर्दी केली होती इथं आम्ही आणि सर्व लोक आपल्या आतमध्ये गेलेले आहेत. आता काहीतरी खाऊ मस्तपैकी. आणि आपली ट्रेन आहे 11:30ची ट्रेन आहे आपली, तर डायरेक्ट जाऊ ट्रेन जाऊ आपण थोड्या वेळामध्ये. आपण नाश्ता वगैरे करू इथं थोडंसं. मित्रांनो आपली जम्मू टू जयपूरची ट्रेन आपली कॅन्सल झाली होती सकाळी, तुम्ही बघितलं असेल, सर्व गडबड चालू होती तीच. आणि आपल्याला जम्मू टू दिल्ली कन्फर्म तिकीट 37 भेटलेले आहेत, आपली लोकं 53 आहेत. आणि बाकी जनरल तिकीट काढू आपण, काहीतरी ॲडजस्ट करायला लागेल मित्रांनो. आणि जयपूरवरून कल्याण आपली ट्रेन ती कन्फर्म आहे सर्व तिकीटं. सगळे बरोबर इथे थांबलेले आहेत, लाईनीला लागलेले आहेत तिकडे, जनरल तिकीट काढतायत. अशोक काका आणशील आणशील
मग बाबा आपण कसं पितोय त्याला काय अक्षय केली साहेब पाहिजे साहेब कुछ भी नाही.
आणशील? अशोक काकाला पकडलं जम्मू स्टेशनला, क्वार्टर पकडली क्वार्टर. अशोक काका ऑन फायर. मित्रांनो स्टेशनला आहे तर पण जेवायला बसलेलो मस्त की चिकन आहे आणि अंड्याचा घोटाला आहे. सगळेजण बसले जेवायला इकडे तिकडे आपले पोर. हे बघा इथून जेवायला बसलेले सगळेजण. कृष्णा जेवला काय? इथून जेवण झालंय. ते बाकी सगळे लोक इकडे आपले, इकडे तिकडे सगळे लोक. मित्रांनो आमची जी तिकीट आहे 37 तिकीट ती कन्फर्म आहेत. ती तिकीटं अशी झालीत की ए टायरमध्ये, 3 टायरमध्ये, म्हणजे अशी प्रत्येक ACच्या डब्यामध्ये 5-5 6-6 5-5 6-6 तिकीट असे प्रत्येक डब्यामध्ये आहेत. आणि या डब्यामध्ये आपली पब्लिक बसलेली आहे सगळेजण. इथं 6 सीट आहेत, त्या डब्यामध्ये अजून 2-3 सीट आहेत. बाकी आपली पब्लिक कुठे बसलेली आहे.
यो जे जनरल डबा आहे, जनरल. इथं कोण पण झोपाय बघ. या शिट्या झोपायला इथं झोपू शकतो आपण रात्री. बोलो की जय भैरूजी महाराज की जय हो. बोलो जय बाप्पा की. तिकीट निकालो ऐसा तिकीट. Ticket ticket. हे बघा मंडळी, मंडळी घरी कधी घरी घरी घरी. चला पुन्हा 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 पुन्हा. हे बघा उतरलं मित्रांनो दिल्ली स्टेशनला. ती बघते समोर सगळी पब्लिक आपली थांबलेली इथं. ही आपली ट्रेन होती. पूर्ण पूर्ण एसीचं एसीमध्ये तिकीट, पूर्ण एसी. मित्रांनो कसा बसा आपण ॲडजस्टमेंट करून दिल्लीला पोहोचलेलो आहोत. आणि आता इकडून आपल्याला बस करायची जयपूरला जाण्यासाठी. तर बघू आता काय बोलतात, कुठे थांबत, दिल्लीमध्ये थांबत आहे का जयपूरला जातं डायरेक्ट. तर सगळी पब्लिक उतरलेली आहे इथं. आणि आपली तिकीटं अशी होती, काहीतरी 37 तिकीटं एसीची कन्फर्म तिकीटं होती, स्लीपरची तिकीटं होती काही, आणि काही जनरल बिजरलमध्ये, म्हणजे सगळ्यांनी इकडे तिकडे ॲडजस्ट केलेलं आहे. तर ती मंडळी सगळी उतरलेली इथं. ए गौरी, गौरी, ए गौरी, हे बघा सगळी मंडळी आपली आहे इथं थांबलेली आहे. ए गोचा, ए गोचा, ए गोचा. आपले मंडळी बसलेले जेवायला, ते चिकन साफ केलेलं आपण. सगळेजण बसले आहेत आणि तिकडे पण जेवायला बसले सगळेजण. सगळेजण जेवायला बसलेले आहेत. सुकट आहे, सुकट काय आहे? सुकट दांडी सुकट. इथं पण मंडळी बसलेली अशी. तुम्हाला जेवण नाही? जेवण नाही आजी काय बसलेले नाश्ता करला सुकाट. काय सगळेजण ट्रेन आली म्हणून सगळे लवकर लवकर जेवण झालं सगळ्यांचा. सगळेजण बसलेले काम करायला. ही बघा वरेटची बाय, पनवेलची आहे काय? वरेटची आहे तू. ए निकरू, तू भूक लागते का नाही? झाली का? झाली का? झाली का? झाली? जाऊ दे, जाऊ दे. झाली का? झाली? ए का झाली? का झाली? हे बघ केडं स्पायडरमॅन, स्पायडरमॅन, स्पायडरमॅन. आपटाचा प्लॅन आहे, आपटाचा प्लॅन आहे. कबड्डी बघ, कबड्डी कुठे झाली? दिल्ली स्टेशन. हा स्टेशन दिल्ली स्टेशन. हे बाहेर सर्व्हिस.
भूत, ए भूत, ए भूत, ए भूत, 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 ए भूत, ए बुवा, बुवा, ए बुवा, ए बुवा, ए बुवा, ए बुवा, ए बुवा, ए बुवा, डिग्री डिग्री डिग्री, ए बुवा, ए भूत, ए भूत, ए भूत, ए भूत, ए भूत. मित्रांनो, दिल्लीला पण पोहोचलो 11 वाजताच आणि आपण इथं रूम घेतलेला आंघोळ वगैरे करायला आणि आपल्याला दिल्ली फिरायचं आहे. रात्री बसमध्ये बसून जयपूरला जायचं आहे. उद्या सांगली स्टेशनवर आपली ट्रेन आहे. काहीतरी संध्याकाळच्या टायमाला 4-5 वाजता आहे. तर पहिले आंघोळ वगैरे करून घेऊ. रूम घेतले आपण, तर आंघोळ वगैरे करू. रूममध्ये आलो आपण, आंघोळ वगैरे करू, जाऊ वरती. इकडे पोरं पण आहे सगळे.